कुसुमाग्रज म्हणजे काकासाहेब शिरवाडकर यांना जेव्हा ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला, तेव्हा त्यांचा सत्कार आमच्या शाळेमध्ये होता आणि तो सत्कार झाल्यानंतर मी त्यांच्या पुस्तकावर आणि त्यांची स्वाक्षरी घेतली. तर अमिताभ बच्चन सरांना देशप्रेम ते खूप आहेत, देशप्रेमी आहे आणि त्याचे बरेचसे विचार त्याच्यावर पण आहेत. त्यांना मी एक तिरंगा दिला. तो तिरंगा असा युनिक होता की आपलं सेंटची बाटली असते, त्याच्यामध्ये आपलं करंगळीसुद्धा जाऊ शकत नाही. अशा सेंटच्या बाटलीमध्ये 2 इंचाचा, 2 इंच बाय 2 इंचाचा तिरंगा त्यांना मी दिला आणि तो त्यांना इतका आवडला. मला एक 15 दिवस महिन्याने त्यांच्याकडून फोन आला, त्यांच्या असिस्टंट पु ल देशपांडेंना मी भेटलेलो आहे, पण त्यांनी मला सांगितलं, तू माझं जे पुस्तक वाचतंय त्या पुस्तकाबद्दल लिही. आणि आज माझ्याकडे 1985 सालचं त्यांचं लेटर आहे, पु ल देशपांडेंनी स्वतः लिहिलेलं आणि त्यांची स्वाक्षरी केलेलं. पण एक साधारण 7-8 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वी मोबाईलचे रिचार्ज मिळायचे, ते कार्ड मिळायचं आणि ते कार्ड स्क्रॅच करून शनिवार आपण रिचार्ज करायचो. त्या कार्डचं आता कार्ड मिळत नाही, म्हणजे त्याची लाईफ झाली 5 एक वर्ष, साधारण 5 ते 7 वर्ष ते चालले. दर 10 किलोमीटरवर भाषा बदलते, तसं दर 30 ते 50 किलोमीटरवरून जमिनीचा पोत किंवा जमिनीचा मातीचा रंग बदलत असतो. तर अशा एक आमच्या संग्राहक ज्यांच्याकडे मातीचं कलेक्शन. छंदांच्या तशी माझ्या तिथं दोन गट आहे. एक कलेक्टिव्ह असतो म्हणजे संग्रहित करणे आणि एक नॉन कलेक्टिव्ह असतात.